डांगर भोपळा म्हणजे काशीफळ, एस पी नॅचरल फार्म बेंबळे. आपण पाठीमागे याचे दोन व्हिडिओ बनवले होते. आज हा तिसरा व्हिडिओ आहे. सात डिसेंबर रोजी ह्याची लागवड केलेली होती. आज वेल वाढलेत भरपूर आणि इथं कळ्या पण लागायला चालू झालेल्या आहेत. बरोबर चाळीस दिवसाचा हा प्लॉट झालेला आहे. वेलांची वाढ अशा प्रकारची आहे. नऊ बाय अडीच या अंतरावर आपण बिया लावलेल्या आहेत. ही अशी वाढ आहे बघा याची. आपण जीवामृत पण याला वापरतोय. हा अर्धा एकराचा प्लॉट आहे. छान आहे, वाढ बी चांगले आहे. याला आपण <clears throat> रासायनिक कुठलाही डोस अतिरिक्त दिलेला नाही, कारण का याचे जाणकाराकडून अशी माहिती मिळाली की सेंद्रिय घटकावरच जास्त चांगल्या प्रकारे येऊ शकतो. पपई होते अगोदरच्या रानात, त्यामुळं त्याचं पण कंपोस्ट भरपूर या ठिकाणी पडलेलं आहे. काही ठिकाणी वाढ अतिशय छान आहे, काही ठिकाणी कमी आहे. काही मागं पुढं म्हणजे नांग्या ज्या भरल्या होत्या आपण तुटाळा झालेल्या ते लावलेलं उशिरा. काही ठिकाणी असा त्याला हे पण रोग पण आला आहे, म्हणजे याला डावणी वगैरे म्हणतात. नागाळीसाठी आपण लिप आळीसाठी आपण चांगलं ह्याला जपलं होतं लिप मायनरसाठी. अशा प्रकारचा छान आहे भोपळा. अशी कळी आहे. ठीक आहे. S P natural farm Bembale.